दादा, धनंजय धनंजय मुंडेंच्या धन- दादा, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्या अ, मंत्रिमंडळात समावेशासंदर्भात तुम्ही काल ज्या पद्धतीने स- ज्या पद्धतीने काल तुम्ही संकेत दिलेला आहे किंवा ज्या पद्धतीने बोल त्यावर करुणा
तुम्ही ना इतक्या चुक एक मिनिट, इतक्या चुकीच्या बातम्या लावता. मी काल मराठी भाषेत, म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला आवडत नाही, मी काल मराठी भाषेत सांगितलं की कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही कुणी कोर्टात गेलेलं होतं मुंबई हायकोर्टात, तिथं त्यांना क्लीन चिट दिलेली आहे कृषी क्षेत्रामध्ये. इतर बाबतीमध्ये अजून न्यायालयीन आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही. जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू, असंच मी म्हणलं. ह्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणलं नाही. मग ते काय माझी चूक आहे का? त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे, असं माझं मत आहे.
काही लोक म्हणतात की आम्ही जर सहभाग घेतला तर आंदोलन करू. म्हणजे करुणा मुंडे असू शकते.
मी कुणालाही झापलेलं एक मिनिट, मी कुणालाही झापलं नाही, उगे थापा मारू नको. मी अजिबात नाही, तुम्ही चुकीची बातमी दिली. मी मी तिथं झापलेलं नाही, मी स्वतःच सांगतोय ना. त्यामध्ये चर्चा करत असताना ए मला एक कळत नाही रे, मी सकाळपासून काम करायचं आणि तुम्ही ह्याला का अमके केलं बोलला आणि त्याला काय बोलला. मी तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही आहे. मी पण मला संविधानाने काही बोलण्याचा अधिकार दिला आहे, मी पण काही शपथ घेतलेली आहे आणि मी काम करत असतो ते समाजाच्या भल्याकरता काम करत असतो, त्या भागामध्ये सुविधा देण्याच्या करता काम करत असतो. त्या भागात जे लोक नोकरी करतात, चाकरी करतात, व्यवसाय करतात, त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता वेगवेगळ्या आमच्या डिपार्टमेंट असतात, त्या डिपार्टमेंटच्या लोकांना मी पालकमंत्री म्हणून एकत्र करून ते सगळे प्रश्न मार्गी लागावेत हा प्रयत्न करत असतो. बाकी ह्याच्यात माझा स्वतःचा वेगळा स्वार्थ नसतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.